राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते आमदार रोहित पवार यांनी पुन्हा एकदा सत्ताधारी Mahayuti सरकारवरती टोप डागली आहे. थेट शब्दात फडणवीस, शिंदे आणि ajitpawar यांच्या सरकारवर भ्रष्टाचार, दलाली आणि लूटमारीचे गंभीर आरोप त्यांनी करत म्हटलंय की हे सरकार घोटाळ्यांनी बरबटलेलं आहे. यंत्रणा, न्यायव्यवस्था आणि जनता यांची कोणतीही भीती या निगरगट्ट सरकारला उरलेली नाही. रोहित पवार यांनी फेसबुक पोस्टमधून स्फोटक शब्दात म्हटलंय की कोळसाही लाजेल असे काळे कारनामे या सरकारचे आहेत. जेव्हा या सरकारच्या काळ्या कारनाम्याची श्वेतपत्रिका निघेल तेव्हा महाराष्ट्राच्या इतिहासात सर्वात भ्रष्ट सरकार म्हणून याची नोंद होईल. त्यांनी पुढे उघडपणे आरोप केलेत की परप्रांतीय दलाल आणि कंत्राटदारांना हाताशी धरून मलिदा हा खाल्ला जातोय. पुणे, मुंबई, नवी मुंबई आणि गडचिरोली हे सरकारचे मलिदी खाण्याचे हॉटस्पॉट आहेत. पुण्यात सरकारी जमिनी, मुंबईत एस आर एच्या जमिनी, नवी मुंबईत वन खात्याच्या जमिनी तर गडचिरोलीमध्ये खाणपट्टे हे सरकारचं आवडीचं खाद्य आहे. रोहित पवार इथेच थांबले नाही तर त्यांनी सत्ताधारी तिन्ही पक्षांना सुलतान मिर्झाच्या टोळीशी तुलना करून टोलाही लगावलाय. सुलतान मिर्झाच्या ज्याप्रमाणे मुंबई गुंडांमध्ये ती वाटली होती त्याचप्रमाणे भाजप, शिंदे गट आणि ajitpawar गट यांनी शहर आणि विभाग आपापसात वाटून घेतलेत. एकमेकांचा भ्रष्टाचार झाकत महाराष्ट्राची लूट ही सुरू आहे. या पोस्टच्या अखेरीस रोहित पवार यांनी सरकारवर जबरदस्त प्रहार करत म्हटलंय की वोट चोरी करून सुरू या महाराष्ट्राची लूटमारी. सोबतच त्यांनी हॅशटॅग गुन्हेगारांना जामीन, नेत्यांना जामीन आणि हॅश मलिदा गँग हे हॅशटॅग वापरून social मीडियावर सत्ताधाऱ्यांना त्यांनी ट्रोल केले. राजकीय विश्लेषकांच्या मते पवार यांची ही पोस्ट केवळ social मीडियावरील प्रतिक्रिया नसून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारविरोधी जनमन जनमत आहे ते तापवण्याची रणनीती आहे. दरम्यान या पोस्टनंतर भाजप आणि शिंदे गटाकडून अद्याप अधिकृत प्रतिक्रियाही आलेली नसली तरी सत्ताधारी पक्षातील नेत्यांमध्ये खळबळ मात्र माजली आहे. रोहित पवारांच्या या सडेतोड भाषेत लिहिलेल्या हल्ल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा सत्तेविरुद्ध सत्ता असा संघर्ष उभा राहिला आणि लोकांच्या मनात प्रश्न उमटतोय, खरंच मलिदा गँग महाराष्ट्रावर राज्य करत आहे का?